माझी मुलगी इथे चिखलीला, मी मंगरुळपीरचा राजेश संगत, माझी मुलगी चिखलीला vishal kakde म्हणून या व्यक्तीसोबत दोन हजार वीसमध्ये लग्न झालेलं आहे. सतत तेव्हापासून ती कधीच मला खुश दिसली नाही, कारण त्यांच्याकडून, त्यांच्या कुटुंबाकडून नेहमी तिला काही ना काही त्रास चालूच राहायचा. अंतर्गत आपसात वादविवाद, तीन तीन नंदा तिच्या सासू सासरे आणि सवता नवरा जो आहे हा बाहेर तोंड मारत फिरणारा व्यक्ती आहे, ज्याचे काही मुलींसोबत, काही मु-, लेडीजसोबत, काही दवाखान्यातल्या नर्सेस यांच्यासोबत अफेअर्स चालू आहे त्याचे, आजही चालू आहे.
अफेअर्स आहे.
आजही माझ्या मुलीने त्याचे फोन पकडलेत. जवळपास आमच्याजवळ त्याच्या चॅटिंग केलेल्या चारशे आणि चॅटिंगचे आहेत आणि दोन तीनशे फोटो आहेत त्याचे अशील, परंतु कोणाच्या लेकीबाळीचे नावं खराब करायचे नाही आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही ते पब्लिश करत नाही आहोत. परंतु या नालायकाला अद्दल घडलीच पाहिजे ज्याने माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद केलं आहे. आज तर त्यानं हद्दच केली की माझ्या मुलीच्या अंगावर पेट्रोल टाकून अक्षरशः तो जाळत होता नालायक. माझ्या मुलीचा तिच्या आईला फोन आला तेव्हा तिच्या आईला ईश्वराने काय बुद्धी दिली तर तिला सुचलं, तिनं सरळ म्हटलं की बेटा तू कसंही आतमध्ये धावत जाय आणि अंदर लॉक करून तुझं जीव वाचव. त्यामुळे ईश्वराच्या या दिलेल्या बुद्धीमुळे माझ्या मुलगीचं आज जीव वाचलो, माझी मुलगी माझ्यासोबत आहे. तरी चिखलीकरांना माझी विनंती आहे की सगळ्यांना की अशा नालायक कुटुंबाला तुम्ही कसे सहन करता?
आणि ती सुखरूप आहे.
या नालायक कुटुंबावर जे लोकांवर अन्याय करतात त्यांच्यावर चिखलीकरांनी विरोध दर्शवून काही ना काहीतरी माझ्या मुलीला न्याय द्यावा.
बस हीच अपेक्षा आहे.
समस्त चिखलीकरांकडून माझी हीच अपेक्षा आहे.
नऊ अकरा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे नमिता रिक्की काकडे, राहणार जुनेगाव चिखली, यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की त्यांचे पती विशाल उर्फ रिक्की काकडे यांच्यात काही दिवसापासून घरगुती कारणावरून वाद सुरू होते. तसेच वाद सुरू असून त्यांच्या त्यांचे काही महिलांबरोबर, मुली मुलींबरोबर त्यांच्या पत्नीला संशय होता की त्यांच्या पतीचे बाहेर अफेअर सुरू आहे, यांच्यावरून ते वाद झाला. आज रोजी त्या वादावरून वाद सुरू असताना फिर्यादीची सासू आणि ननद या वरती बेडरूममध्ये गेल्या. बेडरूममध्ये जाऊन त्यांनी आपल्या मुलाला, रिक्की काकडे याला, आज हिचे वागणे नेहमीचे झालेले आहे, हिला आज काटा काढूनच टाकू असे सांगून चिथावणी दिली. वरून आरोपी विशाल उर्फ रिक्की काकडे यांनी घरात ठेवलेल्या प्लास्टिकच्या बॉटलमधील पेट्रोल हे फिर्यादीच्या अंगावर ओतून घरात किचनमधील गॅस सुरू करून त्याच्यावर तिचा पदर टाकून पेटवण्याचा प्रयत्न केला. परंतु फिर्यादी यांनी तात्काळ बात आरडाओरड करून बाथरूममध्ये जाऊन आपला पेटलेला पदर हा विझवला आणि तात्काळ सदरची माहिती त्यांनी आपल्या आईवडिलांना दिली आणि आईवडिलांनी सदरची माहिती चिखली पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावंडे साहेब यांना दिली आणि त्यांनी सांगितल्यावरून आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो आणि फिर्यादीला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन आलो. तिच्या आईवडिलांसमक्ष फिर्यादीने रिपोर्ट दिल्यावरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास भूषण गावंडे साहेब यांच्या मार्गदर्शनात करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.